Vyaghra shauryam.
प्रतिनिधी, जामनेर ग्रामीण, शफी लियाकत शेख. आज दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद उर्दू शाळा नाचणखेडा येथे बाल आनंद मेळावा, फ्रूट फेस्टिवल उपक्रम आयोजित करण्यात आला. त्यामध्ये शालेय विद्यार्थिनी वेगवेगळी दुकाने, स्टॉल सजवलेली होती. वेगवेगळे पदार्थ बनवून विकायला आणली होती. खरेदी करण्यासाठी लहान मुलं, पालक व गावातील सर्व नागरिकांनी खाण्याचा स्वाद घेतला. शालेय विद्यार्थ्यांमध्ये एकदम आनंदाचे वातावरण तयार झाले होते. नागरिकांची व खास करून महिलांची गर्दी अविश्वसनीय होती. प्रमुख पाहुण्यांमध्ये युवा नेते हर्षल चौधरी, नाचणखेडा येथील सरपंच कैलास चौधरी, उपसरपंच श्रीकांत भाऊ चौधरी, ग्रामपंचायत सदस्य आबेद पटेल, इक्बाल देशमुख, गजानन मोरे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, विकार सर, केंद्रप्रमुख जामनेर उर्दू, रफिक हाजी साहब, मुख्याध्यापक जिल्हा परिषद उर्दू शेंदुर्णी, साबीर खानसर, मुख्याध्यापक जिल्हा परिषद उर्दू फत्तेपूर, दिलबर नाज मॅडम, शिक्षिका जिल्हा परिषद उर्दू शाळा जामनेर, इस्माईल सर, पदवीधर शिक्षक जिल्हा परिषद उर्दू शाळा शेंदुर्णी, तसेच नाचनखेडा उर्दू शाळेचे मुख्याध्यापक हाजी आसिफ सर, समाधान ठाकरे गुरुजी व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष इलियास पटवे, उपाध्यक्ष अरुण देशमुख व सर्व सन्माननीय सदस्य, शिक्षक वृंद, पालक वर्ग व विद्यार्थी उपस्थित होते.